नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दिवाळीत मांडा टिटवाळा परिसरात रस्त्याच्या कडेला फटाक्यांच्या दुकानांना परवानगी देऊ नका, नागरिकांची मागणी. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अ प्रभागातील मांडा टिटवाळा परिसरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर रस्त्याच्या बाजूला लावण्यात येणाऱ्या फटाक्यांच्या तात्पुरत्या दुकानांना यावर्षी परवानगी देऊ नये, अशी ठाम मागणी नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून करण्यात येत आहे. अलीकडेच दिल्लीमध्ये फटाक्यांमुळे लागलेल्या आगीची दुर्घटना, प्रदूषण वाढ तसेच ज्येष्ठ नागरिक आणि आजारी रुग्णांना होणारा त्रास यामुळे सर्वोच्च न्यायालयाने फटाक्यांवर निर्बंध घालण्याचा विचार व्यक्त केलाय. त्याच धर्तीवर शहरातही खबरदारी घेण्याची गरज असल्याचं नागरिकांचे मत आहे. मांडा टिटवाळा परिसरातील टिटवाळा स्टेशन रोड, बाजारपेठ आणि गर्दीच्या रस्त्यांवर सध्या फेरीवाल्यांनी फुटपाथ व्यापले असून रस्त्याच्या कडेला अधिकृत पार्किंगमुळे वाहतूक अधिकच विस्कळीत झाली आहे. अशा परिस्थितीत फटाक्यांच्या दुकानांमुळे रस्त्यांची रुंदी आणखी कमी होत असून वाहतूक कोंडी, अपघात आणि वाद वाढतात. दरवर्षी स्थानिक सामाजिक संस्था स्टेशन परिसरातील गर्दीच्या ठिकाणी फटाक्यांची दुकाने न लावण्याबाबत महानगरपालिकेकडे लेखी निवेदन करतात, तरीही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याची नाराजी व्यक्त केली जात आहे. यावर्षी तरी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तांनी नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत गर्दीच्या ठिकाणी, रस्त्याच्या कडेला किंवा व्यावसायिक दुकानांसमोर फटाक्यांची दुकाने लावण्यास सक्त मनाई करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. जर परवानगी द्यायचीच असेल तर लोकवस्तीपासून दूर खुल्या मैदानात महापालिकेच्या नियंत्रणाखाली तात्पुरत्या स्वरूपात दुकाने लावण्याची व्यवस्था करावी, असे नागरिकांचे मत आहे. फटाक्यांमुळे केवळ प्रदूषणच नव्हे, लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत डोळ्याची दुखापत, ऐकण्यास येणे बंद होणे, आवाजामुळे रुग्ण दगावण्याची शक्यता नाकारता येत नाही, तर वाहतूक कोंडी, आग लागण्याचा धोका आणि हप्तेखोरीसारखे प्रकारही घडतात. त्यामुळे यावर यंदा तरी महापालिकेने कडक पावले उचलावेत, असे स्थानिक रहिवाशांचे म्हणणे आहे. याबाबत अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांच्याकडे विचारणा केली असता आतापर्यंत 35 अर्ज प्राप्त झाले असून अजून एकाही स्टॉलला परवानगी दिलेली नाहीये. सदरील परवानगीसाठी बांधकाम विभागाकडून आखणीनुसार किती स्टॉल लावता येतील हे बघावे लागेल. विनापरवाना स्टॉल लावणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. Bureau report, TITWALA news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.